आता मी जायला पाहिजे आपल्या घरी. आता याच्या घरी किती दिवस थांबू, कोणत्या तोंडानं थांबू आता? मी नाही यांना खूप त्रास दिला आहे. दीपकला आणि कविताला तर खास करून मी ना त्रास दिलेला आहे. आता नाही थांबू शकत मी इथं. मी आज चालली जाते मुंबईला. काय करू मी इथं राहून? कोणत्या तोंडानं थांबू इथं? इथं थांबायला तर काही कारणच नाही राहिलं. आता नाही थांबू शकत, आता जाते मी माझ्या घरी. पण दीपकचे 1 लाख रुपये बी तर द्यायचे आहे मला. दीपकचे 1 लाख रुपये आहे ना माझ्याकडे. 1 लाख रुपये दिले होते ना दीपकने मला. त्याला म्हणेन मी की तुझे 1 लाख रुपये थोडे थोडे करून मी तुला वापस देऊन देईन. मुंबईला गेल्यावर जॉब वगैरे करीन आणि नंतर तुझे पैसे तुला नक्की परत करून देईन, सांगेन मी दीपकला. माझ्याकडे आता सध्या तर पैसे आहे नाही. मी खूप खराब केलं या घरातल्या लोकांसोबत, खूप यांचा विश्वास तोडला. मला खूप पश्चाताप होत आहे माझ्या गोष्टीचा, खूप पश्चाताप होत आहे. मी कसंच काय करू शकतो एवढ्या चांगल्या लोकांसोबत असं? का हो उमाबाई, तुमचा पोरगा काय करते तर मग? काही नाही बाई, माझ्या पोरगा शेती करते आहे ना, आपल्या घरी शेती शेती करते. असं असं शेती करते आहे ना. कसा मग चांगला पाहिजे तुम्हाला? हा पाहिजे आता, चांगलंच पाहिजे. काय आता आपण काय आपल्या घरातल्या चुगल्या करावं कोणाजवळ? नाही, जे आहे ते बरंच बरं आहे. हां, घरोघरी मातीच्या चुला आहेत नाही? हो हो बाई, घरोघरी आहेत मातीच्या चुला. काय म्हणावं आता कोणाच्या बाऱ्यात. का हो निर्मला, तुझ्या पोरगा काय करते तर? माझ्या पोरगा बी शेती करते बाई, पण माई सून टीचर आहे शाळेवर. माय बाई वा, मस्त आहे. पोरगा शेती करते आणि सून टीचर आहे, चांगलं आहे. मग पोरगी कोण वागवते तर मग त्याची? पोरगी मी वागवतो ना, मी असतो ना घरी दिवसभर. तो चालला जाते आपल्या वावरात नाही, ते चालले जाते शाळेवर. मग घरी कोण? घरी मी जा, मग मी पाहतो पोरगी. असं असं म्हणूनच तर मला लवकर बोलवत आहे मा पोरगा. म्हणे की आता शाळा चालू झाली म्हणे चुटकीची, तर आता होऊ नाही राहिलं म्हणे आमच्याच्यानं करणं. एक कोणाला ना कोणाला तिच्याजवळ थांबाच लागते म्हणे. ते तर शाळेवर आहे, ते तर थांबू नाही शकत आता. वावरा शिवराचे काम झाले, मा पोरगाही नाही पाहू शकत आता मा नातीले. तर मला बोलवत आहेत ते, म्हणते आई ये आई ये. मी थांबून गेली बाई, हे मोहिनीचं मॅटर झालं याच्या घरामध्ये. मी म्हटलं काय होते आणि काय नाही, म्हणून मी थांबून गेली. तर आता थांबली तर आता म्हणते बड्डेली थांब म्हणते. आता बड्डे झाला की आता जातो माय, पहिले माघारी जातो. हो माय, जाय आपल्या घरी. तुझ्या सुनीचं होत नाही ना तिला मागू ना. घरचं कामं करीन का पोरगी वागवीन का काय करीन? तू असले थोडी हातभारी लावू लागतं तिला घरात नाही नाही? हो ना बाई. ते पा भास्कर भाऊ बी आले आता.
अरे बापरे, उमाई आली लगे.
काय झाले का भास्कर भाऊ वावराचे कामं?
हो हो, झाले कामं झाले ना. कधी आला तर तुम्ही?
मी तर लय वेळची आली बाप्पा. मला फोन केला होता निर्मलानं, ए म्हणे थोडा वेळ बसाले म्हणे, गोष्टी माष्टी करू म्हणे, तर आले मी टाइमपास करायला.
बरं झालं आला तर.
ऐ माय बाई, आली का हे वावरातून?
आता झालं, आता हे उमाबाई समोर माझी बेइज्जती करते वाटते, आता बेइज्जती करते हे.
का हो, वावरात नाही निघणारे बाया सांगेल आहे आणि तुम्ही इकडे काय करू राहिले? हां, बायाच्या मागं मागं राहायला पाहिजे होतं ना तुम्ही ना. बाया सोडून दिल्या वावरात नाही, कसंही काम करा आणि काही करा आणि तुम्ही लगे घरी येऊन गेले.
नाही हो, असं चालू घरी 5 मिनिटासाठी चाललो ना डबल वावरात.
हां, तेच काम करत बसा तुम्ही घरंदार बस. तुम्हाला तर वावरात गमतच नाही, वावरातले काही काम कराच नाही वाटत तुम्हाला.
बा, मी ना म्हटलं ना ही माझी बेइज्जती करीनच उमाबाई समोर, तशी तर बोलतेच मला. आता उमाबाई समोर बी बोलू राहिली, काय इज्जत राहून जाईल नाही उमाबाई समोर. इथं काही उभं नाही राहिले पुरत मध्ये, जोपर्यंत इथं उभं राहील तोपर्यंत माझी बेइज्जती करतच राहील. झाले पुरीन मला इथून.
मी काय बोलू राहिली? काही माझ्या प्रश्नाचं उत्तर दे सांग.
हो हो, देतो. मला अंदर काम आहे, माझं काम करून येतो, मग तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो येऊ ना. कशा आहे उमाबाई मग?
मला काय झालं बा, मी तर टणटण आव.
नाही, असं विचारलं मी ना, कशी तब्येत वाली, ठीक आहे का?
हो बाप्पा, तिकडे आहे तुमचा रूम, भुलले का कुकडे आहे तर?
असंच 5 मिनिटं बोलू राहिले तुम्ही उमाबाई सोबत.
हा हा, माहीत आहे मला. आणि जा तुमच्या रूममध्ये, काय काम आहे तुम्हाला करा जा.
हा, हे 5 मिनिटं बोलू नाही देत कोणासोबत मध्ये. बरं उमाबाई, येतो मग मी.
हा हा भास्कर भाऊ, या ना या. एक दिवस पडते माणूस चांगलंच तोंडावर पडते चालता चालता. का हो उमाबाई, तुमची सून कशी आहे तर मग? चांगली आहे? चांगली पाहिजे तुम्हाला? हा हा, बरी आहे. बाई, एक गोष्ट सांगू का मी? हां, तुम्हाला चांगलं वाटो का खराब वाटो, एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला. आपण चांगलं तर आपल्या सुना चांगल्या, आपण खराब तर आपल्या सुना खराब. हाताले हात असतात नाही? हा हो बाई, हे बरोबर बोलल्या तुम्ही. आपण चांगलं राहिलं तर आपल्या सुना आपल्या संग चांगल्याच राहतात, आपण खराब राहिलं त्याही खराब राहतात, त्या खराब राहिलं तर आपण खराब राहतो नाही? हो हो उमा, हे बरोबर आहे तुझ्या. घ्या त्याच्या चहा आणला बनवून. आणला का बाई सुप्रिया? दे दे पहिले उमा, पहिले दे चहा. काय ले उमा चाय घे, आताच तर पिऊन आली मी घरून चहा. किती प्या माय बाई? हां, मी नाही पेत. प्या ना त्या चाय. हां, चहा आणला ना आता बनवून, मस्त बनवला ना, प्या ना. नाही हो बाई, सकाळपासून चहा चहा पिऊ पिऊ पुरं तोंड गोड झालं म्हटलं माया. नाही नाही, मी नाही पेत चहा. उमाबाई, आमच्या घरी नाही चालत असं, चहा नाही पेत आणि हे नाही पेत. आमच्या इथं आलं तर चहा प्यास लागेन बापा, प्यास लागेन, प्या. बरं माय बाई, आता एवढं म्हणत आहे तर थोडासा देशील माय चाय? बापा रे बापा बापा, पुरे कप भरून आणले चहाचे. नाही, एवढा नाही पाहिजे, बस थोडासा कस दे. प्या ना उमाबाई, का होते? काही जास्त छोटे छोटे तर कप आहे ते, काही जास्त मोठेही नाही आहे, पिऊन घ्या ना. आणि दे बाई मग. उमाबाई, तुम्ही इथं आहे का लगे बसल्या? माय, तुम्हाला किती ढूंढू राहिली मी, पुऱ्या गावात ढूंढू राहिली. मला सुरतच्या बाबांना विचारू विचारू पागल केलं, कुठे गेली उमाबाई, कुठे गेली उमाबाई. तर मी म्हटलं बापा येतो पाहून कुठे गेली, तर मला वाटलंच तुम्ही इथं असाल म्हणून. हो माय, इथं नाही तर कुठं जाईन? हां, इथं झाली मग मी बसाले पंचफुलाबाई निर्मलाबाईसोबत. नाही बाई शांता, चांगल्या टायमावर आली होतो. ये चहा बनवला, चहा पे. नाही हो बाई, काय लय चहा घे, नाही राहू द्या, मी नाही पेत, प्या तुम्ही. पे ना हो माय शांते, काय काय होते पेलं तर, पे ना एक एक घोट. बरं बापा, एवढं म्हणत आहे तर थोडासा अर्धा शिंगल देशील म्हणा चहा. काकू, काही जास्त चहा नाही आहे, थोडा थोडा चहा आणलेला आहे, पिऊन घ्या. बरं माय बाई, थोडासा कधी देशील बरं? हो, थोडा थोडासा आहे, पिऊन घ्या. सुप्रिया, तुझ्या सासऱ्याला चहा नेऊन देशील, ते आलेले आहे वावरातून, तेली नेऊन देशील चहा. होय, बाबा आलेला आहे का? बाबाला देतो चहा. बसा काकू, पिऊन घ्या चहा. आणि घ्या त्या चहा. दे बाई सुप्रिया, तुला चहा चांगला बनवतो बाई, तुझ्या हातचा चहा लय आवडते मला. खरंच हो बाई सुप्रिया, चहा लय मस्त बनवला हो. मी ना म्हटलं ना, चहा मस्त बनवते सुप्रिया, एक कप पेला की तलबच चालली जाते पुरी चहाची. हो माय बाई, माझी चहा प्यायची इच्छा नव्हती, पण पेला ना तर चांगला वाटला चहा. कसा बनवला बाई चहा? काय काय टाकलं म्हटलं चहामध्ये? काही नाही काकू, असाच बनवला, साखर, चायपत्ती, अद्रक, थोडीशी इलायची टाकली आणि दूध टाकलं, बस असंच बनवला चहा, काही वेगळा नाही बनवला बुवा. नाही पण खरंच मस्त चहा बनवला. बरं काकू, मला स्वयंपाक खोलीत काम आहे थोडं, स्वयंपाक करून घेतो, येतो मी. हां.
हा ये ये बाई, तू एक काम करून घे, ये.
शांताबाई, दीपक गेला ना त्याच्या सासरवाडीले कविताला आणायला आज.
चांगलं झालं बाई, चांगलं झालं. कधी गेला? आजच गेला का?
हो बाई, सकाळी गेला ना.
कविताच्या गावला माझी बहीण राहते ना, माझी बहीण सख्यामध्ये आहे कविताच्या, काकूच आहे कविताची.
ऐ माय बाई, काकू आहे का व?
मग नाही तर काय बाई, मला सांगत होती ना माझी बहीण, म्हणे ते पोरगी म्हणे नाराज नाराजच राहते म्हणे, काही हसत नाही म्हणे, काही बोलत नाही म्हणे, निरा दीपक दीपक करत राहते म्हणे, अन पाठवावं म्हणे दीपकले तिले घ्याले, लय ते पोरीला आठवण येत आहे म्हणे, असं म्हणत होती हो माई बहीण.
हो माय, दीपकचाही हाच हाल होता आपल्या घरी नाही?
हो ना माय, नवरा बायको आहेत ना ते, मग एकामेकामध्ये जीव नाही राहीन तर काय राहीन मग त्याचा?
हो माय बाई, आमचा नवऱ्याचा तर काही जीव नाही आहे बापा आमच्यामध्ये.
नाही हो बाई, आहे ना, आहे नाही तर काय. हां, तुम्ही इतकं बोलता, तुम्हाला कधीतरी ते काही म्हणतात का? कधीच काही म्हणत नाही, जीव आहे म्हणूनच काही म्हणत नाही ना.
माय बाई, मी अशीच बोलतो का? ते कामच तसे करतात म्हणून बोला लागते मला, नाही तर मला का मुंगलाई लागली बोलायला. पाय व शांता, पाय, मुंगलाई लागली का म्हणते बोलाले. बोलतच राहते भास्करले, जई पाहिलं ते बोलतच राहते.
जाऊ द्या माय बाई, तुम्ही दोघी ननद भाऊजा चालू नका हो आता इथं. <laughs>
नाही नाही, मी काही भांडण नाही करू राहिली, पण मी म्हणू राहिली तो वावरातून आला आता घरी, तर काहून आले तुम्ही, कसे आले, बाया सोडून दिल्या वावरातनी, अशीच बोलायला लागली बापा. तेही माझ्यासमोर हे नाही पाहत की बहीण बसेल आहे, मोठी बहीण बसेल आहे का काही आहे, तिला काही नाही घेणं देणं, बोलतच राहते.
जाऊ द्या बाई, एखाद्याला आदत असते तोंडावर बोलायची.
पण थोडा मुलाचा तर करायला पाहिजे, आपली मोठी ननद बसेल आहे का काही का काही.
आता काय बोलावं बाई, आम्ही तुमच्या घरात काय बोलावं?
मी माई मोठी ननद नाही मानत त्याले, माई मोठी बहीण मानतो म्हणून त्याच्यासमोर बोलतो मी. पाय तिच्याजवळ कशी टेक्निक आहे बोलायची, पाय कशी बोलते.
<laughs> हे पंचफुलाबाईचा स्वभावच तसा आहे. का माय बाई पंचफुलाबाई, दीपक आणि कविता आले का नाही?
आला का बाई दीपक?
हो ना माय, आला ना, पाहता खरी.
आलाय का रे तू दीपक? मला वाटलं आजच्या दिवस मुक्काम करशील बाप्पा, तू तर येऊन गेला.
हो आई, उद्यापासून ड्युटीवर जायचं आहे ना मला, म्हणून थांबलो नाही. म्हणे माझा सासरा थांबून जाय थांबून जाय, पण मी थांबलोच नाही बा, मला उद्या ड्युटीवर जायचं आहे ना म्हणून.
मुक्काम करताना रे दीपक एक दिवस कसं वाटलं असेल त्याईले, मुक्काम केलं असतं त्याला चांगलं वाटलं असतं, थांबून झालं पाहिजे होतं.
हो काकू, पण मग ऑफिसमधून 2-3 वेळा फोन आले ना मला, म्हणून लवकर आलो.
कशी आहे बाई कविता, चांगली आहे तू?
हो काकू, चांगली आहे ना मी.
चल माय बाई, चांगलं झालं दीपक तुला घ्यायला आला होता, तू येऊन गेली, चांगलं झालं.
मग नाही तर काय माय, ज्याची सून त्याच्याच घरी चांगली दिसते नाही?
हो हो बाई, बरोबर बोलल्या तुम्ही.
आत्या कशी आहे तुम्ही? मी तर चांगली आहे माय, तू कशी आहे? हो आत्या, मी चांगली आहे. निर्मला आत्या, तब्येत गिब्येत चांगली आहे ना तुमची? हो बाई, तब्येत गिब्येत चांगली आहे. तूच वाट पाहत होती मी, बरंच झालं आली माहिती. माय फालतू बोलली हो माय मी तुले, मला माहीतच नव्हतं हे सर्व कारस्थान मोहिनीचं आहे म्हणून मी फालतू बोलली तुले. नाही आता मला काही खराब नाही वाटलं, तुमच्या बोलायचं मला काही खराब नाही वाटत.
मोहिनी, कुठं चालली तू?
दीपक, मला प्लीज थांबवशील नको, मी चालली आता मुंबईला चालली मी. खूप झालं, मी खूप तुमच्यासोबत खराब केलं, मला त्याचं खूप खराब वाटत आहे. मी आता नाही राहू शकत इथं, आता राहू तर कोणा तोंडानं राहू, आता मी राहू नाही शकत इथं. आणि तुझे 1 लाख रुपये आहे, ते 1 लाख रुपये मी थोडे थोडे करून तुला परत देऊन देईन. मोहिनी, कोणते 1 लाख रुपये? ते 1 लाख रुपये तर पोलीसवाल्यानं त्याच्यापासून जप्त केले होते, ते देऊन दिले दीपकले. आता तुला काही पैसे नाही द्यायचे आहे दीपकले.
हो, ते 1 लाख रुपये माझे मला भेटले.
तुला तुझे 1 लाख रुपये भेटले का? बरंच झालं, माझ्या डोक्यावर खूप टेन्शन आलं होतं, मी कसे देणार तुला 1 लाख रुपये. चल आता तुला भेटले ना, आता मला थोडं बरं वाटत आहे. अच्छा आई, आत्या, शांता काकू, येतो मग मी. चालली का हो बाई? ध्यान देशील माझ्या स्वतःचं.
कुठं चालली बाई? तुझी आई बाबा बी तर नाही आहे घरी, कुठं चालली? थांबून जाय ना 8-15 दिवस अजून.
नाही नाही आई, आता नाही थांबत मी, खूप थांबली आता, आता नाही थांबत मी. तुम्ही सर्वांना धोका दिला, तुमचा विश्वास तोडला, हां माझ्यापेक्षा तर खराब कोणी नाही आहे. नाही नाही, मला आता चांगलं नाही वाटत आहे, मी नाही थांबत. कविता, तुझ्यासोबत खूप खराब केलं मी, तुझा संसार तोडायचा प्रयत्न केला. होऊ शकेल तर मला माफ करून देजो. आपली बहीण समजून मला माफ करून देशील. तुझी बहीण असती तू माफ केलं असतं ना, तसंच तुझी बहीण समजून मला माफ करून देशील.
मोहिनी, मला माफी नको मागू, राहू दे. मला सर्व सांगितलं दीपकजींना, सर्व सांगितलं तुझ्यासोबत काय काय झालं काय काय नाही, मला सर्व सांगितलं. तुला सर्व मजबुरीमध्ये केलं, मी तुला माफ केलं, माफ केलं मी तुला.
Thank you कविता, तू खूप मोठ्या मनाची आहे, खरंच खूप मोठ्या मनाची आहे तू.
मी काही मोठ्या मनाची नाही आहे. आता तुझी मजबुरीच होती तर तू बी काय करणार, जाऊ दे, मी तुला माफ केलं, झाली झाली गलती, आता विसरून जाय. पाहा ताई, कविता आली ना, आली कविता. ऐ माय बाई, कविता आली व, बरंच झालं बाई आली. ऐ माय बाई व, आता मोहिनी कुठं चालली व? मोहिनी कुठं चालली तू?
वहिनी, मी मुंबईला चालली परत.
माय बाई, अचानकच काही सांगितलं नाही काही नाही, एकदमच बॅग भरून निघाली.
आई, मी येतो मग.
तुला थांब म्हटलं बाई, तू काही थांबून नाही राहिली, ये मग.
दीपक, येते मग मी, होऊ शकेल तर मला माफ करून देशील.
किती वेळा माफी मागशील मोहिनी? तुला माफ केलं ना मी ना, माफ केलं.
मोहिनी जरा थांब. काय झालं कविता, काय म्हणत आहे? जरा आमच्या सर्वांच्या समोर आहे बरं. बाई कविताला काय झालं, काहून थांबवलं तिने हिला आता? काय माहीत नाही काय झालं तर, काय दिमागात चालू आहे कविताच्या तर.
काय कविता, काय म्हणत आहे?
मी म्हणत आहे अजून थांबून जाय ना 1-2 दिवस, कशाला चालली आता? चुटकीचा बड्डे बी आहे ना, मला दीपकजी सांगत होते चुटकीचा बड्डे मोठ्या धूमधामनं करणार आहे म्हणे, तर थांबून जाय ना, थांबून जाय अजून 4-5 दिवस, बड्डे करूनच जाशील ना. आता सर्व पाहुणे रावणे येणार आहे आणि तू चालली एकदम बड्डेच्या टायमावर, तर चांगलं नाही वाटत. आता तूही थांबून जाय ना.
माय बाई, मला असं वाटलं होतं दोघीची मारापिटीच होते का काय, भांडण होते का काय तर. चल थांबून जाय ना, थांबून जाय मोहिनी.
हो मोहिनी, थांबून जाय ना आता, कविता म्हणतच आहे तर. आता चुटकीचा बड्डे आहे ना, थांबून जाय, बड्डे झाल्यावरच जाय, थांबून जाय नाही आता, कविता म्हणतच आहे तर.
पण एवढं सर्व झाल्यावर माय थांबणं बरोबर राहीन का त्या? काही नाही बाई, सर्व आपल्या मनामध्येच असते. आपलं मन चांगलं तर सर्व चांगलं. तुझ्या मनात आता काही नाही आहे ना, तर थांबली तर काय होते? हां, जाऊ दे, थांबून जाय आता. म्हणतच आहे एवढं, आता तुला स्वतः कविताच म्हणत आहे तर थांबून जाय, तर थांबून जाय ना.
थांबून जाय ना बाई, 4-5 दिवसाची गोष्ट आहे, आता चुटकीचा बड्डेच आहे, मग चालली जाशील बड्डे झाल्यावर.
बरं आई, आता सर्वजण म्हणतच आहे तर थांबून जातो.
मोहिनी, तुला म्हटलं ना मी ना माफ केलं म्हणून, तर आता काही विषयच नाही राहिला. आता मी म्हणत आहे 4-5 दिवस थांबून जाय, बड्डे झाल्यावरच जाय चुटकीचा, आता थांबून जाय.
बरं कविता, मग थांबून जाते आता, तू एवढं म्हणत आहे तर थांबून जाते.
ताई, तुमची किती आठवण येत होती मला, किती आठवण येत होती. हो, आमच्या दोघीले बी तुला आठवण येत होती, आम्ही तुझ्याच बारात बोलत होतो. मी ना खूप आठवण केलं ताई तुमच्या दोघीले, खूप आठवण केलं. आता तुम्ही दोघं नवरा बायको कधी भांडण नका करसान बाप्पा, भांडण करून जासान नका. आम्हाला माहीत झालं तुम्ही दोघंही नवरा बायको एकामेकाशिवाय राहू नाही शकत बाप्पा. नाही ताई, आता नाही जाईन कधी मी दीपकजीला सोडून, आता नाही जाईन. चल माय, जे काही होते ते चांगल्याचसाठी होते. आता येऊन गेली ना, झालं आता झालं. ताई, तुमच्या दोघीसाठी माझ्या आईनं सामान पाठवलं, चला माझ्या रूममध्ये तुम्हाला दाखवतो. हो का, काय काय पाठवलं आईनं? चला तर खरी, तुम्हाला दाखवतो ना. हो चल चल चल.
मोहिनी, दे तू बॅग, मी तुझ्या रूममध्ये ठेवून येतो, दे.
नाही दीपक, मी माझी बॅग ठेवते, जा तुम्ही दोघं रूममध्ये बसा, थकले असाल तुम्ही.
बरं ठीक आहे.